गिराक येणार आहे कोणी?
राम राम मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर इकडे गेलो आहे लहू दिंदळींच्या इकडं, लहूदादाच्या घरी. त्यांचे बैल विकायचे आहेत. मग कोणाला घ्यायचे तर त्यांनी संपर्क करायचा, त्यांना विचारून घेऊ किमती, किंमत काय, कसं जाते ते सगळं विचारून घेऊ. राम राम.
राम राम.
हा मग बैल विकायचे आहेत म्हणतात तुमच्याकडं?
बैल इकू ना.
आहेत का? बरं पाहू द्या तुमचे बैल, बैल पाहू द्या बरं. हा बैल दाखवा बरं.
बैल दोन दोन दात आहेत.
हा दोन्ही पण का?
दोन्ही.
हां, मारायला काय
मारा बिरा काहीच नाही, गरीब आहेत.
असं आहे का? आवताला चालू आहेत का?
अवताला हे धरलं होतं, काही धरलंय नाही थोडंफार.
म्हणजे चालू आहेत बुवा.
हा.
हां, आवनीचा चिखल्याचा काम केला.
हा, चिखलाचा काम केला बा फक्त.
हां हां, मारीत काय नाही?
हा.
मारीत नाही ना?
नाही.
हां हां, बरं दात दाखवा, कसे दात आहेत पाहू द्या.
आदत आहे.
आदत आहेत का?
हा.
हा पण आदत आहे. हळू हळू जरा. चांगले बैल आहेत हे.
आदत आहे.
तोय आदत आहे ना? कामाची हमी आहे ना?
हा.
कामाची हमी आपल्या खिलारीचे आहेत ना?
खिलारी.
आदत आहे.
हां
आदत आहे.
आदत आहेत.
हा आदत आहेत.
हा.
आदत आहेत.
मग विकायचे आहेत?
इकून.
हां, मग कितपर्यंत विकायचे आहेत तुम्हाला? सा सांगा एक नाही, एकच किंमत सांगू द्या, म्हणजे कोणी गिरायक येणार असेल तर.
देव ऐंशी नव्वद हजार. देव ना ऐंशी.
ऐंशी हजार सांगायला, ऐंशी हजार.
हा, सांगायला ऐंशी.
हां, त्याच्यात काय थोडेफार
पण गिरायकाला पाच झालं तर मग देऊ तो आप कमी करू.
कमी करशाल ना?
हा, कमी करू.
हां, असं म्हणजे कसं कोणी विचारतंय बैल आहेत का नाही, तर मग सांगा, सांगायचं काम आहे आपलं.
हा, सांगायला ऐंशी.
हां हां, त्याचं कमी जास्त थोडेफार मागं पुढं व्यवहार होईलच.
हा होईल.
पाहून घ्या मित्रांनो पूर्ण बैल. खोड काही नाही ना बैलांना?
हा,
खोड काही नाही ना?
नाही, खोडबीड काहीच नाही का,
एकदम व्यवस्थित आहेत.
प्युअर आहेत फार एकदम.
शेंगांमध्ये चांगले आहेत एकदम.
माल माल चांगले,
नाही बरं आहे, मारत नाही काही नाही तेवढं भारी आहे.
माल खराब नाही काय नाही.
हां हां
आपल्याकडे ताकद नाही, खाद्य नाही, चरणीला नाही धड तुझ्या बायला आणि मोकार पळत त्यात काय करायचं.
हां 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 असं आहे ना. हं, हं. पण कामाला चालू आहे आवताला एवढं आहे.
हा
नाही कसं प्रत्येकाला गिरायकाला कामाची आम्ही लागते.
इकडं वय लाटाचा देईल फटका ठेवून. हे माझ्या फटका.
नाही, कोंबड्या आहेत बुवा जोडधंदा तुम्हाला. शे- शेळ्या काही विकायच्या आहेत का?
हा
शेळ्या आहेत ना?
शेळी आहे एक, पण विकायची पण ती गाभण नाही.
असं आहे का?
हा या झाली दसरा संपले येईल बहुतेक दसरा.
ते विकायचे. बकऱ्या काही?
बकऱ्या बिकऱ्या नाही.
चल बरं शेळी पाहूया, शेळी दाखवा. शेळी पण यांची विकायची, शेळी पण आपण पाहून घेऊ. इकडं त्याने लवदातानं जागा केली शेळ्या बांधाय पावसामुळं. हा शेळ्या पण आहेत दोन तीन, बकऱ्या आहेत.
ही मोठी विकायची हरी हरी
ती विकायची आहे का?
ही एक आणि ही एक, ह्या दोघी मायली.
त्या दोन्ही विकायच्या आहेत. हा. गाभण आहेत का शेळ्या?
हे ह्या दोघी मायले की विकायची आता.
असं आहे का? अं, गाभण आहेत का?
हा एक जण झाले आणि ही अजून लागली नाही.
असं आहे का? ती बरं खात्रीशीर आहे. दोन बकरं होतेत ना?
हा
हम्म, हम्म. पहा मित्रांनो शेळ्या. हा कितपर्यंत येते शेळी? शेळी सांगा सांगा.
देऊ दहा पंधरा हजार, दहा पंधरा.
हां हां म्हणजे त्याच्यात ते थोडंफार मागं पुढं
एक गाभण आहे, एक खाटी आहे, ती देऊ चार पाच हजाराला.
म नाही परी ही खाटी आणि ती गाभण आहे ती
हा पाच हजार, ती सात आठ हजार
मग सांगा फिक्स फिक्स काय सांगायचं
फिक्स. आता बिन गिरायकांना पाहिल्याशिवाय त्याला पाच झाल्याशिवाय नाही ना सांग.
नाही पण तुमचा कसा तुम्ही काय सांग सांगशाल त्या शेळीचे?
आता ते त्याच्या मनावर ना, त्याला पाच झाली तर मग तो मागल बुवा एवढ्याला.
नाही तुमची तोंडची किंमत किती?
तू दहा
दहा हजार. मग त्याच्यात कमी जास्त होतीलच होतील आणि हिच्यामध्ये पण होतील.
होती होती. हा
हं, म्हणजे ह्या दोन शेळ्या विकायच्या आहेत.
हा
हं. चांगल्या शेळ्या खा खात्रीबाज आता आम्ही कायम पाहतोय, चांगल्या खात्रीबाज शेळ्या आहेत म्हटला.
हा हा दुधाच्या आहेत दुधाच्या उपयोगी आहेत.
हां हां आणि दोन बकरं होतेत, दोन बकरं होतेत ना?
हा पण वळाय माणूस नाही त्यामुळं विकायचं.
हां हां हा सांभाळामुळं
ती नाही विकायची, ती आताच लागली, ही आता घेतली.
नाही हे हे राहू द्या तुम्हाला. हं, हं. ही घेतली का?
हा ही कधीतली ती साडे सहा हजार.
कधी कधी घेतली?
हा
कधी घेतली शेळी म्हटला?
ते आता मागं आणली.
हं, त्याला ऐकू येत नाही त्याच्यामुळं डबल डबल विचारायला आता आहे.
हा अजून लागली नाही काय नाही.
असं आहे का?
काठवाडी.
काठवाडी आहे का?
हा ते लिंब्यावरून आणले.
कुठून आणली? असं आहे का? हा म्हणजे ह्या दोनच विकायच्यात आणि ह्या दोन मोठ्याला ठेवायच्या.
हां ह्या दोन्ही काय दोघी मायली की.
हां हां
त्या दोघी माहिले की ते आता लागले.
हा, कुत्रा आहे पण तुमच्याकडे काही जनावर काय येत आहे?
नाही नाही, कु- कुत्रा आहे ना.
जनावर काही नाही ना येत?
कुत्रा आहे ना.
नाही, जनावर काही नाही ना वाघ काही इथं?
नाही काय नाही, वाघ येतोय फक्त, पण वाघ नेत नाही.
नाही, पण तेवढंच तुम्हाला आहे हा स- आधार म्हणून आहे कुत्रा.
वाघाला ऐकत नाही. हा.
हम्म. नाही, बरं, कुत्रा चांगलं आहे त्यांचा एकदम. अं, ते रे ऐकू येत नाही दोघांना ना, दादाला नेले ऐकू येत नाही, त्याच्यामुळं काही जनावर आला का कुत्रा लगेच बघतोय. चालेल मग, <clears throat> असलं कोणी तर मग येईल, फोन करतील, येतील.
हा.
अं, पहा मित्रांनो, हे- <clears throat> यांचं बैल कुठे आहेत विकायला, शेळ्या कुठे आहेत, धामणवन या ठिकाणी. लहू सखाराम दिंदळे त्यांचं नाव आहे. कोणाला विचारलं ते ते सा सांगतील. कोणाला घे जातील बैल या शेळ्या तर त्याने संपर्क करायचा, भेटण्याचा प्रयत्न करायचा यायला. दादा कमी जास्त करतील, मागं पुढे व्यवहार होईल. हा, थांबूया मग आपल्या व्हिडिओमध्ये.